प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहोत. ही चकली अगदी खुसखुशीत तयार होण्यासाठी, तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलण्यासाठी साबुदाणा किती घ्यायचा, त्यासाठी उकळलेल्या बटाट्याचं प्रमाण किती असावं हे अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने चकली बनवली तर तुमची चकली कधीही करताना मध्येच तुटणार नाही, मस्त गोलाकार चकल्या तयार होतात. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे आणि सर्व साबुदाणा 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. जसा आपण साबुदाणा खिचडी बनवताना भिजत घालतो त्याच पद्धतीने भिजत घालायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. 6 तास झालेले आहे. आपण साबुदाणा भिजत घातलेला होता. तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. आता हा भिजवलेला सर्व साबुदाणा चमच्याच्या मदतीने मोकळा करून घेऊया. अगदी मोत्यासारखा मोकळा झाला आहे. आता या साबुदाण्यामध्ये उकळतं गरम पाणी घालायचं आहे. मी गॅसवर एकदम गरम पाणी करून घेतलं आहे. आता हे उकळतं पाणी साबुदाण्यामध्ये घालायचं आहे. साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि साबुदाण्यावरती थोडंसं पाणी राहील इतपत आपल्याला हे उकळतं पाणी घालायचं आहे. असं केल्याने काय होतं, चकली आहे ती तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुलते, मस्त खुसखुशीत होते. साबुदाण्यामध्ये उकळतं पाणी घालून झाल्यानंतर लगेच झाकण ठेवून हा साबुदाणा 10 ते 12 तास चांगला भिजवून घ्यायचा आहे. रात्रभर भिजत ठेवला तरीही चालेल. साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता प्रत्येक दाणाने दाणा अगदी मस्त भिजला गेलेला आहे. हा असाच साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मोकळा करून घेऊया.
आणि बोटाने दाबल्यानंतर छान असा बारीक होत आहे. हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी 1 किलो उकडलेले बटाटे घेतले आहे. बटाट्याची सर्व साल काढून घेतलेले आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटा वापरा, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अजिबात तुमची चकली तुटणार नाही, मस्त खुसखुशीत तयार होणार. आता हा घेतलेला सर्व बटाटा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. असा बटाटा किसून घेतल्यामुळे बटाट्याच्या गाठी राहत नाही आणि मस्त असा बटाटा किसून घेतला की त्यामुळे मध्येच चकली तुटत नाही. अशा पद्धतीने बटाटा मी किसून घेतला आहे. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये भिजवून घेतलेला सर्व साबुदाणा घालून घेऊ. अशा प्रकारे सर्व साबुदाणा परातमध्ये मी काढून घेतला आहे. 2 चमचे लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. घेतलेलं तिखट आणि मीठ बटाटा आणि साबुदाण्याबरोबर परातमध्ये काढून घेऊया. तुम्ही मिठाचं आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हे सर्व मिश्रण हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, एकजीव करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने किसलेला जो बटाटा आहे तो साबुदाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. चला तर हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊया.
अशा प्रकारे मी सर्व मिश्रण हातानेच मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, रंग पण सुरेख आला आहे. मी या ठिकाणी लाल तिखट वापरलं होतं, तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता. अगदी व्यवस्थित किसलेला बटाटासुद्धा साबुदाण्याबरोबर मिक्स झालेला आहे. लाल तिखट देखील सर्व मिश्रणाबरोबर व्यवस्थित मिक्स झालेला आहे. या ठिकाणी आता साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार आहे. आता आपण लगेच चकली बनवायला सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी चकलीची थाळी साच्यामध्ये घालून घेतली आहे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चमच्याने साच्यामध्ये हे तयार करून घेतलेलं चकलीचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी असं दाबून मिश्रण भरून घ्यायचं आहे. इथे मी एक प्लॅस्टिकची शीट घेतली आहे आणि त्यावर मी सर्व चकल्या तयार करून घेणार आहे. चकली करताना मध्येच कुठेही चकली तुटत नाही आहे. एकसारखी चकली तयार होत आहे. शेवटचा वेढा असा प्रेस करायचा जेणेकरून चकली तळताना सुटत नाही. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अगदी छान अशा चकल्या तयार होत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठ्या किंवा छोट्या चकल्या तयार करून घेऊ शकता. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो उकळलेले बटाटे वापरा, हे परफेक्ट प्रमाण आहे. अशा पद्धतीने सर्व चकल्या तयार करून घेऊ. एकसारख्या चकल्या तयार झाल्या आहे. आता ह्या चकल्या 2 ते 3 दिवस उन्हामध्ये सुकवून घेऊ. 2-3 दिवस चकल्या सुकवून घेतल्या. चकल्या बघा अगदी सुंदर सुकलेल्या आहे. रंग बघा अगदी सुरेख आलेला आहे. आता तुम्हाला मी चकल्या तळून दाखवते. तेल देखील छान गरम झालेलं आहे. चकल्या तळून घेऊ. चकल्या छान फुगल्या आहे. या चकल्या करायला अगदी सोप्या आहेत, मस्त कुरकुरीत तयार होतात. याप्रमाणे मी काही चकल्या तळून घेतल्या आहे. चकली बघा दुप्पट तिप्पट फुलली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.